विद्यार्थी मित्रांनो, Deep Economics या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहत आहोत FYBAचा सेमिस्टर 1चा पायाभूत कौशल्यांचा वर्तनाचा अभ्यास. यामध्ये आपला आजचा प्रश्न आहे की वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनद्वारा ओळखल्या गेलेल्या जीवन कौशल्यांपैकी कोणतेही चार समजावून सांगा. म्हणजे कोणतेही चार जीवन कौशल्य समजावून सांगा. तर जागतिक आरोग्य संघटनाने जीवन कौशल्यांचे महत्त्व अधोरेखित करताना त्यांची स्पष्ट व्याख्या दिली आहे. त्यांनी 10 मूलभूत जीवन कौशल्यांचा उल्लेख केला आहे, ज्यामुळे व्यक्तीला जीवनातील अडचणी, समस्या व तणाव यांना परिणामकारक पद्धतीने सामोरे जाणे शक्य होते. या कौशल्यामुळे व्यक्ती केवळ व्यक्तिगत आणि सामाजिक जीवनात यशस्वी ठरत नाही, तर व्यावसायिक क्षेत्रातही प्रगती करू शकतो. यापैकी येथे आपण चार कौशल्यांचा पुढे सविस्तर आढावा घेत आहोत. तर पहिलं आहे <clears throat> स्व आकलन. स्व आकलन म्हणजे व्यक्तीला स्वतःबद्दलची खरी माहिती आणि जाणीव होणे. स्वतःच्या गुणदोषांची, ताकदीची व मर्यादांची योग्य समज असणे हाच स्व आकलनाचा गाभा आहे. <clears throat> तर त्याचं महत्त्व काय आहे? तर स्व आकलनामुळे व्यक्ती आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवू शकतो. त्याच्या निर्णय प्रक्रियेत स्पष्टता येते. तो स्वतःची उद्दिष्टे योग्य प्रकारे ठरवू शकतो. म्हणजे आपल्याला आपण स्वतःला ओळखलो तर त्याचं काय आपल्याला महत्त्व मिळतं हे या ठिकाणी आपल्याला पाहू शकतो, समजू शकतो. उदाहरण द्यायचं झालं तर एखाद्या विद्यार्थ्याला गणित चांगले अवगत आहे, पण भाषांमध्ये तो कमी पडतो. हे त्याने ओळखले तर तो आपल्या ताकदीचा म्हणजे त्या गणिताचा योग्य वापर करून करिअर घडवू शकतो. त्याचा प्रभाव काय असू शकतो बरं? आत्मविश्वास वाढतो, बरोबर, चुका सुधारण्याची तयारी होते. तसेच सामाजिक व व्यावसायिक जीवनात प्रामाणिकपणे वागण्याची प्रेरणा मिळते. पहिला मुद्दा बघितला आपण स्व आकलन. दुसरा पाहत आहोत सहानुभूती. सहानुभूती म्हणजे इतरांच्या भावना समजून घेणे व त्यांच्याशी भावनिकदृष्ट्या एकरूप होणे. हे कौशल्य व्यक्तीला सामाजिक नातेसंबंध दृढ करण्यास मदत करते. मग याचं महत्त्व काय बरं? सहानुभूतीमुळे व्यक्ती संवेदनशील बनतो, तो इतरांच्या दुःखात सहभागी होतो आणि गरजूंना मदत करण्याची प्रेरणा मिळते. त्याचं उदाहरण पाहूया आपण. मित्राला परीक्षेत अपयश असेल तर त्याला चिडण्याऐवजी त्याला प्रोत्साहन करणे, त्याची समस्या समजावून घेणे आणि त्याला मदत करणे ही सहानुभूती आहे बाळांनो. त्याचा प्रभाव काय? तर समाजात सहयोग, समाजामध्ये सहयोग, बंधुभाव व ऐक्य निर्माण होतो. कार्यसंघामध्ये काम करताना एकमेकांच्या भावना ओळखल्यामुळे कार्यक्षमता काय होते? वाढते.
तिसरा मुद्दा आहे आपला निर्णय घेणे. निर्णय घेणे हे जीवनातील एक महत्त्वाचं कौशल्य आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये योग्य निर्णय निवडणे व त्यावर ठामपणे कृती करणे म्हणजे निर्णय घेणे हे होय. <clears throat> आणि आपणही वेळेवर योग्य तो निर्णय आपण डिसिजन घेणं ही अतिशय खूप मोठी क्षमता आहे आपली आणि ती विकसित करणंच करणं आहे. मग त्याचं महत्त्व काय असतं? योग्य निर्णय घेण्याची क्षमता व्यक्तीला भविष्यात यशाकडे नेते. चुकीचे निर्णय अनेकदा अडचणी निर्माण करतात. उदाहरण द्यायचं झालं तर विद्यार्थ्याने कोणता विषय पुढील शिक्षणासाठी निवडायचा हे ठरवताना त्याला स्वतःची आवड, क्षमता आणि करिअरच्या संधी यांचा विचार करावा लागतो. <coughs> बरेचसे विद्यार्थी FY SYला एवढ्या विचार करत नाही जितका विचार TYला विषय निवडताना करताना दिसतात. तर मग त्यांनी मागील 2 वर्षाचा अनुभव घेता 15वीला विषय निवडणं हे ठरवायचं असतं. आता तर आपल्याला FYलाच विषय निवडायचा असतो. मार्केटमध्ये कुठल्या विषयाला किती प्राधान्य दिलं जातं याचा अभ्यास किंवा इतर पुढील वर्गाच्या विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांनी विषय निवडणं गरजेचं असतं. लक्षामध्ये ग्रॅज्युएशनच्या शिक्षणासाठी. आता पुढे पाहूया आपण प्रभाव काय. निर्णय क्षमता असलेल्या व्यक्ती आत्मविश्वासी असते. तो धोके पत्करूनही योग्य निवड मार्ग निवडतो. नेतृत्व गुण विकसित होतात. चौथा आहे आपल्या समस्या सोडवणे. लाईफमध्ये आपल्या प्रत्येकाच्या लाईफमध्ये समस्या असतात. विद्यार्थी दशेत असतात, नोकरी मिळवताना किंवा नोकरी करत असताना. तर समस्या सोडवणे म्हणजे जीवनात आलेल्या अडचणींचा तर्कशुद्ध विचार करून परिणामकारक उपाय शोधणे. त्याचं महत्त्व काय बरं? समस्या ही प्रत्येकाच्या आयुष्यात येते. त्या टाळण्याऐवजी त्यांचे निराकरण करणे आवश्यक आहे. हे कौशल्य व्यक्तीला प्रत्यक्ष जीवनात खंबीर बनवते. मग उदाहरण काय बरं? कार्यसंघात एखाद्या प्रकल्पाच्या वेळापत्रकात अडथळा आला तर त्यासाठी पर्यायी उपाय शोधणे, कामाचे पुनर्वाटप करणे ही समस्या सोडवण्याची काय आहेत बाळांनो? कौशल्य आहेत. त्याचा प्रभाव काय? अडचणींवर मात करण्याची क्षमता वाढवते. व्यक्ती निराश न होता पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. आत्मविश्वास व चिकाटी वाढवतो. अशा पद्धतीने आपल्याला स्वआकलन, सहानुभूती, निर्णय घेणे, समस्या सोडवणे हे समजून आलं. वरील 4 जीवन कौशल्य म्हणजे स्वआकलन, सहानुभूती, निर्णय घेणे आणि समस्या सोडवणे ही व्यक्तीच्या सर्वांगीण विकासासाठी अत्यंत आवश्यक आहे. या कौशल्यांचा सराव केल्यास व्यक्ती स्वतःच्या जीवनात योग्य उद्दिष्ट ठरवतो आणि समाजाशी सुसंवाद राखू शकतो आणि व्यावसायिक जगात प्रगती करू शकतो. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन यांनी सांगितलेले हे जीवन कौशल्य केवळ तांत्रिक ज्ञानापेक्षा जास्त महत्त्वाचे ठरतात, कारण ती जगण्याची खरी कला आहे. काय आहे ती? जगण्याची खरी कला आहे.
हे शिकवतं. त्यामुळे विद्यार्थ्यांनी व व्यावसायिकांनी ही कौशल्य आत्मसात करून आपल्या जीवनाची गुणवत्ता उंचावणे आवश्यक आहे. अशा प्रकारे तुम्हाला जर प्रश्न आलाच, WHO द्वारा ओळखल्या गेलेल्या जीवन कौशल्यांपैकी कोणतेही चार जीवन कौशल्य समजावून सांगा, तर अशा प्रकारे तुम्हाला प्रस्तावना लिहायची आहे. असे मुद्दे लिहायचे आहेत. मुद्द्यांचं देखील स्पष्टीकरण आपल्याला खूप सुंदर प्रकारे करायचं आहे. इथे तुम्हाला दिलेलं आहे मी आणि हा प्रश्न IMP आहे. हा प्रश्न तुम्हाला पेपरला विचारला जाऊ शकतो. आणि सुंदर आहे, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये देखील याचा फायदा होऊ शकतो. खूप छान अभ्यास करा. सर्वांना परीक्षेसाठी शुभेच्छा.